संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील तरुणाईमध्ये क्रेज असलेला बहुप्रतीक्षित शिवमंदिर आर्ट फेस्टिवल यंदा 29 फेब्रुवारीपासून ते 3 मार्चपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात येणाऱ्या या फेस्टिवलला Ambernath सह ठाणे जिल्ह्यातून मोठ्या संख्येने प्रेक्षक हजेरी लावतात. Ambernath शहराला प्राचीन शिवमंदिराचा ऐतिहासिक वारसा लाभला आहे आणि हाच वारसा टिकवून प्राचीन शिवमंदिराचा जगभर प्रचार प्रसार व्हावा यासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी 4 दिवस आयोजित करण्यात आलेल्या या शिवमंदिर आर्ट फेस्टिवलमध्ये प्रसिद्ध गायिका मैथिली ठाकूर, साधना सरगम, गायक अभिजित भट्टाचार्य, कैलाश खेर आणि सोनू निगम यांच्या बहरदार गीतांसह सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी असणार आहे. या कार्यक्रमाची संपूर्ण तयारी झाली असून शिवमंदिर आर्ट फेस्टिवलला जल्लोषात सुरुवात होईल. तर यावेळी शिवमंदिर परिसराच्या 138 कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन 3 मार्च रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असून यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, योगगुरू बाबा रामदेव, अयोध्येचे महंत गोविंदगिरी महाराज हे उपस्थित राहणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी Ambernath शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. 29 फेब्रुवारी, 1, 2, 3 मार्च असं 29 ते 3 मार्चपर्यंतचा हा कार्यक्रम असेल. या कार्यक्रमामध्ये दिग्गज कलाकार जे आहेत या शिवमंदिराच्या प्रांगणामध्ये परफॉर्म करणार आहेत, त्यांची कला सादर त्या ठिकाणी करणार आहेत. 29ला मैथिली ठाकूर असेल, 1 तारखेला अभिजित भट्टाचार्य, साधना सरगम, 2 तारखेला कैलाश खेर आणि 3 तारखेला सोनू निगम असे दिग्गज कलाकार जे आहेत हे या ठिकाणी परफॉर्म करतील. पहिल्या दिवशी जे आहे त्याचं ओपनिंग, याचं इनॉग्रेशन जे आहे सुप्रसिद्ध अभिनेता संजय दत्त हे त्या ठिकाणी करणार आहेत. आणि त्याचबरोबर 3 तारखेला जे आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर गोविंद देवगिरी महाराज असतील आणि रामदेव बाबा असतील हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. 3 तारखेला जे आहे या शिवमंदिराचा जो आपण कॉरिडॉर बनवतोय एक 150 कोटी खर्च करून, त्याचं भूमिपूजन देखील जे आहे ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि गोविंद देवगिरी महाराज आणि रामदेव बाबा असतील हे मिळून जे आहे ते त्या ठिकाणी भूमिपूजन देखील करणार आहेत. तर ह्या शिवमंदिराला जे आहे 1000 वर्षाचा इतिहास आहे. हे शिवमंदिर जे आहे हे जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण शिवमंदिर आर्ट फेस्टिवल जो आहे त्याचं सुरुवात या ठिकाणी केलं. हे 7वं वर्ष या ठिकाणी शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आहे. तर या 7 वर्षामध्ये दरवर्षी जो आहे आदल्या वर्षीचा रेकॉर्ड जो आहे तो मोडण्याचा काम जे आहे हे शिवमंदिर आर्ट फेस्टिवलने केलेलं आहे. गेल्या वर्षी देखील रेकॉर्ड ब्रेक गर्दी जी आहे ती त्या ठिकाणी होती. मी आपल्या माध्यमाने सगळ्या श्रोत्यांना भाविकांना जे आहे ते त्या ठिकाणी निमंत्रण देतो की मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते आपण ह्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि गेल्या वर्षीचा उच्चांक जो आहे तो ह्या वर्षी कसा मोडीत निघेल याच्यासाठी आपला सहभाग जो आहे तो याच्यामध्ये महत्त्वाचा आहे. कारण की हे शिवमंदिर जे आहे ते आमच्या खूप जवळ आहे. हे शिवमंदिर जे आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या खूप जवळचं आहे आणि त्याचा कायापालट आजूबाजूच्या परिसराचा झाला पाहिजे ह्याच्यासाठी गेल्या अनेक वर्ष आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करत होतो. ते काम देखील त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये चालू झालेलं आहे. पण 3 तारखेला भूमिपूजन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये ते काम चालू होईल आणि पुढच्या 1-1.5 वर्षामध्ये जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला कॉरिडॉर जो आहे तो शिवमंदिराचा त्या ठिकाणी पाहायला मिळेल, जेणेकरून लोक जे आहेत ती फक्त Ambernath किंवा महाराष्ट्रामधूनच नाही, देशामधून, देशाच्या बाहेरून देखील जे आहे ती लोक या Ambernath मध्ये हे शिवमंदिर पाहायला येतील. असं काम जे आहे ते त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी उभं करतोय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.